सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसबद्दल जे काही मुलांचे प्रश्न होते की सर शून्यातून तयारी कशी सुरू करायची किंवा दहावीवरती, बारावीवरती, ग्रॅज्युएशनवरती, उच्च पदवीवरती किंवा अदर कोर्सेस जे हायर एज्युकेटेड आहेत त्या मुलांनी पोलीस भरती करावी का, आणि जर तुमच्या मनात आलं तर ते कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीने सुरुवात करायची याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत दिलेलं होतं. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर विनंती करतोय या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन जे ऑथेंटिक असेल जे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल गेले दोन तीन वर्ष झालं प्रामाणिकपणे करत आलेला आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज एक तीन चार गोष्टींवरती दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीच्या भरतीवरती आज आपला व्हिडिओ असणार लक्षात ठेवायचं, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचा नाही आहे. तीन मुद्दे जे आहेत त्यातले पहिला मुद्दा ते मध्ये कारागृहाचं ग्राउंड कसं सुरू आहे हा एक प्रश्न होता मुलांचा. आज तेरा तारीख आहे. शेवटच्या संधीबद्दल एक वेगवेगळ्या शंका तयार झाल्यात मुलांच्या. ह्याच्या आधी पण मी सांगितलं होतं, आज पण मी तेच सांगणार आहे. आपल्या मुलांनी मुलींनी मेल केलेले आहेत डिपार्टमेंटला, त्यांचा रिप्लाय कशा पद्धतीने आला ते पण तुम्हाला आता मी वाचून दाखवणार आहे. आणि तदनंतर चालक driving test C P Mumbai police भरती चालकची ड्रायव्हिंग टेस्ट कधी होईल याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आज मी देणार आहे. बघूयात पहिला विषय, चा कारागृहाचं ग्राउंड कधीपासून सुरू झालं तर चा कारागृहाचं ग्राउंड हे आठ तारखेपासून सुरू झालं आणि कारागृहाचं ग्राउंड हे तब्बल दोन सत्रामध्ये होणार होतं. ह्याच्या आधी पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. आठ तारीख ते बारा तारीख आणि तेरा तारीख ते सोळा तारीख अशा पद्धतीने ह्याच्या दोन सत्र आहेत, लक्षात ठेवा. दोन सत्रामध्ये त्र्याण्णव हजार प्लस विद्यार्थ्यांचं कारागृहाचं ग्राउंड हे सुरू झालेलं आहे. आज तारीख तेरा आहे, लक्षात ठेवायचं. फक्त अजून सी पी मुंबई पोलीस भरती संपूर्ण पूर्ण व्हायला वेळापत्रकाप्रमाणे लक्षात ठेवायचं. रिशेड्यूलचा विषय नंतरच आहे, पण वेळापत्रकाप्रमाणे कारागृहाचं ग्राउंड हे शेवटचं आहे, शेवटचा घटक आहे मुंबईचा, आणि ते जे ग्राउंड आहे ते सोळा तारखेला म्हणजे सोळा सप्टेंबरला पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो कारागृहाचं ग्राउंड पर डे दहा हजार पाचशे याप्रमाणे सुरू झालेलं आहे. आज सकाळी पाच वाजल्यापासून दहा हजार पाचशे मुलांचं ग्राउंड हे सुरू झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आठ तारखेपासून ग्राउंड सुरू झालेलं आहे कारागृहाचं, आणि कारागृहाच्या मुलांना स्टार्टिंगपासून ते आतापर्यंत मार्क हे चांगले पडत आहेत. मार्क चांगले पडत आहेत कारण कोणत्या पद्धतीनं क्लायमेट खराब वगैरे नाही आहे, थोडीशी हीटमध्ये आहे लक्षात घ्या, पण एवढा इफेक्ट होत नाही आहे. पण सकाळच्या सत्रात ज्या मुलांचं ग्राउंड आहे त्यांना बेनिफिट चांगले भेटतात, थोडीशी थंडी आहे त्यामुळे ग्राउंड चांगलं जाणार. दुपारच्या सत्रामध्ये ज्या मुलांचं ग्राउंड आहे त्या मुलांना थोडासा उन्हाचा प्रॉब्लेम आला आहे, पण तरीसुद्धा मुलांनी चांगले मार्क घेत आहेत. मुलांनी मेसेज पण केले, सर मला अडतीस पडले, चाळीस पडले, बेचाळीस पडले, चांगले मार्क ॲव्हरेज कारागृहाच्या ग्राउंडला पडलेले आहेत. कारण की मुलांना जनजागृती आम्ही केलेली होती, गेले किती दिवस झालं करतोय, आणि ज्या मुलांचं शिपाई असेल, चालक असेल, C S R P F असेल किंवा बाकी ह्या संधी ज्या गेल्या त्यांना शेवटची संधी आहे म्हणून मी वारंवार त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास जागरूक करत होतो आणि मुलांना चांगले मार्क पडलेत किंवा त्या गोष्टीचा फायदा मुलांना झालेला आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलांना कारागृहाच्या मुलांना मार्क चांगले पडत आहेत, अडतीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस असे मार्क पडत आहेत. त्यामुळे शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा, शेवटचं ग्राउंड आहे. यानंतर तब्बल एक वर्ष लागेल कदाचित ग्राउंड सुरू व्हायला, याची नोंद घ्यायची आहे. किंवा आठ नऊ महिने दोन हजार पंचवीसची पोलीस भरती दोन हजार चोवीसची पंचवीसला सुरू होणार आहे ती सांगतोय. सो अशा पद्धतीनं कारागृहाचं ग्राउंड हे परफेक्ट सुरू आहे. सकाळी पाच वाजल्यापासून शेड्यूल चालू होते, रात्री नऊ दहापर्यंत ते त्यांचं जसं ग्राउंड पूर्ण होईल, दहा हजार पाचशे स्ट्रेंथ आहे लक्षात ठेवा. त्यामुळं हे ग्राउंड सोळा तारखेपर्यंत अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सोळा तारखेला स्ट्रेंथ कमी आहे शेवटच्या दिवशी कारागृहाची, त्यामुळं आतापर्यंत दहा हजार पाचशे दहा हजार पाचशे याप्रमाणे आठ तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत म्हणजे आज सकाळीसुद्धा पाच वाजल्यापासून त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग किंवा hall ticket checking, I D checking सुरू करून पुढं त्यांच्या हाईट चेस्ट चेक करून आणि हाईट चेस्टमध्ये सुद्धा मुलं काही बाहेर पडत आहेत याची नोंद घ्यायची आहे. जास्त नाही पण काही मुलं बाहेर पडत आहेत याची नोंद घ्यायची आहे. हा विषय झाला पहिला विषय की कारागृहाचं ग्राउंड कसं सुरू आहे आणि कारागृहाच्या मुलांना मार्क कसे पडत आहेत हे पण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. आता दुसरा प्रश्न आहे की शेवटच्या संधीबद्दल सर काय विषय आहे. ज्यावेळी मी सांगतो वैयक्तिक मी डिपार्टमेंटला सुद्धा फोन केलेले होते, काही इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न केलेला होता, त्यावेळी त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये थोडेसे वाद पण झाले होते, तुम्हाला मी सांगितलेलं पण आहे. त्यांना क्रॉस क्वेश्चन विचारलं होतं, कारण की पहिल्या दिवसापासून सी पी मुंबईचं तर शेवटच्या दिवसापर्यंत डाटा एकदम तोंडपाठ आहे, त्यामुळे अशी लोकं त्यांना प्रश्न विचारायला लागले तर मग ते घाबरतात. उडवाउडवीची उत्तरं दिली डायरेक्टली. सिनियर वरिष्ठांचा आधी हे आहे नियम आहे म्हणून सांगितलं आहे आणि ते त्याच वेळी घेणार आहे. म्हणजे सी पी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचं शिपाई पदाचं फक्त ते मुलांचं सात सप्टेंबरला शेवटची संधी होती किंवा सात सप्टेंबरला शेवटचा ग्राउंड होतं, तो शेवटच्या दिवसाचा शेवटच्या ग्राउंडची तीच शेवटची संधी म्हणून मला फोनवरती त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यावेळी व्हिडिओच्या माध्यमातून मी पण तुम्हाला मुलांना सांगितलेलं होतं की ज्या मुलांचं ग्राउंड राहिलेलं आहे त्यांनी पटकन उद्या परवा जाऊन ग्राउंड द्या, जेणेकरून तुम्हाला शेवटची संधी नाही दिली तर त्या तुमचा ग्राउंडपासून तुम्ही मुकणार नाही याची नोंद घ्यायची आहे म्हणून सांगितलं होतं, बरोबर. पण परत एकदा फोन केल्यानंतर त्यांनी अजून एक उत्तर दिलं की ग्राउंडच्या शेवटी किंवा नोटिफिकेशन येईल त्याच्यावरती तुम्ही तिकडं लक्ष ठेवा आणि ते आले की तुम्ही या, असं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे द्विधा अवस्था आहे सध्या, काय परफेक्ट त्यांनी इन्फॉर्मेशन द्यायला नाही आहे. एकदा सांगितलं की ज्यावेळी तुमचा घटकाचा शेवटचा दिवस असेल, म्हणजे चालकचा शेवटचा दिवस असेल तर शेवटच्या दिवशी शेवटचं ग्राउंड. त्यांना क्रॉसमध्ये जाऊन मी प्रश्न विचारला होता की अठ्ठावीस ऑगस्टला सॉरी अठ्ठावीस जुलैला सी पी मुंबई पोलीस भरती मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं चालकचं, मग त्या मुलींना चौदा ऑगस्ट का दिली एवढा वेळ? तर ते बोलले की तुम्ही असे प्रश्न उलटे विचारू शकत नाही आणि आम्ही त्याची उत्तर देऊ शकत नाही, वरिष्ठांनी काढलेला आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही ग्राउंड घेत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मुलांना समजा आम्ही आता मी याच्यामध्ये परफेक्ट आहे म्हणून मी असे क्वेश्चन विचारले, पण एखादा नवीन मुलगा असेल ज्याला काही माहीतच नाही आहे त्यांनी विचारले तर काय देणार उत्तर सांगा, काय उत्तर देणार? नंतर दोन वेळा कॉल केला त्यावेळी उचलले नाहीत आणि हजारो मुलं कॉल करत आहेत, जास्त करून उचलतच नाहीत. आणि मी दुसऱ्यांदा कॉल केल्यानंतर लेडीजनं फोन उचलल्यानंतर त्यांनी सांगितलं की नोटिफिकेशन येईल त्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवा, आम्ही काय सांगू शकत नाही. अशा पद्धतीनं ह्या दोन गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोस्ट त्यावेळी पण केलेले होते आणि आता पण केलेले होते. कारण की शेवटच्या संधीबद्दल एक त्यांचा जो रूल्स होता त्यांनी सांगितलेला की ग्राउंडच्या शेवटच्या दिवशी त्यावेळी शेवटचं ग्राउंड असणार आहे, त्याचवेळी तुमची शेवटची घटकाची शेवटची संधी असणार, लक्षात ठेवायचं. मग मी त्यांना क्वेश्चन विचारले की समजा आता सात सप्टेंबरला सहा सप्टेंबरला मुलांचं सी पी मुंबईचं मुलांचं शेवटचं ग्राउंड होतं, बरोबर, शेवटच्या दिवसाचं शेवटचं ग्राउंड होतं. मग त्यावेळी जर इतर जिल्ह्यातलं डॉक्युमेंट चेकिंग असेल, चालकचं असेल, एस आर पी एफचं असेल किंवा कारागृहाचं असेल, बॅट्समनचं असेल, त्यावेळी डॉक्युमेंट चेकिंग असेल, मुलांचं मेडिकल असेल, तर त्यामुळे मुलं चुकणार. मग तुम्ही असं का केला? तर ते बोलले तुम्ही असे प्रश्न विचारू शकत नाही डायरेक्टली. म्हणजे आपल्याला काय अधिकार आहेत बघा, विचार करा, तुम्ही काही विचारू शकत नाही याच्यावरती. काही मुलांना उडवाउडीचे उत्तर दिले, कुठलाही मान सन्मान काही विषय नाही आहे. तुम्ही जर तिथं बसला असाल त्या चेअरवरती तर तुम्ही सरळ समजावून सांगायला पाहिजे होता की येणार नोटिफिकेशन बघा किंवा इन्फॉर्मेशन घेतो आणि परत तुम्हाला सांगतो, हे उत्तर पाहिजे होतं. तुम्हाला माहीतच नाही तर तुम्ही असं उडवाउडीचे उत्तर देऊ शकत नाही, लक्षात ठेवा, समजलं? सो त्यांनी जे उत्तर मला दिले ती तुमच्यापर्यंत मी पोच केलेली होती त्यावेळी सुद्धा आणि आता सुद्धा मी तेच सांगतोय. आता आपल्या एका मुलीनं, केदार म्हणून आडनाव आहे, तिनं डिपार्टमेंटला मेल केला होता. मेल कशा पद्धतीने केला बघा, तिला कुठला तर काय तर झालेलं होतं, काय तर टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे, मला स्क्रीनशॉट पाठवला, तेवढं दिसते तेवढं मी सांगतोय. माझं सलाईनचा कोर्स कालपासून सुरू झाला आहे, तर प्लीज मला डेट एक्सटेंड करून द्या. हा मेल त्यानं मुलीनं डिपार्टमेंटला केलेला होता. ओके, नंतर परत तिनं मेल केला, ऑगस्ट चौदाला केलेला होता की रिशेड्यूल कधी पडणार आहे मुंबई पोलीस फिमेल कॅन्डिडेटसाठी. हां, फु जे काही रिशेड्यूल आहे कारागृहाचं त्याचा विचारलेलं होतं त्या मुलगीनं आणि तिला उत्तर दिलं बघा, येस्टरडेला आलेलं उत्तर होतं. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, पतंगनगर, घाटकोपर पूर्व, मुंबई येथे शारीरिक व मैदानी चाचणीस उपस्थित राहावे म्हणून त्या मुलीला मेसेज आला. मुलगीला मेसेज, मुलग्याचा नाही मेसेज, हा मुलीचा मेसेज वाचून दाखवतोय. म्हणजे मुलींचं कारागृहासाठी शेवटची सुद्धा पेंडिंग आहे, त्याच्याविषयी सुद्धा बघा. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता लोहमार्गाच्या मैदानावरती, घाटकोपरचं जे लोहमार्गाचं मैदान आहे घाटकोपर, तिथं मुलगीला उपस्थित राहायला सांगितलं. थोडंसं या मेसेजमध्ये मिसअंडरस्टँडिंग आहे, लक्षात ठेवा, कारण मुलांचं ग्राउंड अजून सुरू आहे. सोळाला मुलांचं कारागृहाचं शेवटचं होते, मुलांना शेवटची संधी कारागृहाच्या म्हणजे आठ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंतच्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलेलं किंवा पंधरा तारखेपर्यंतच्या मुलांचं कारागृहाचं ग्राउंड चुकलेलं आहे, त्या मुलांसाठी एक शेवटची संधी म्हणजे त्या कारागृहाच्या ग्राउंडच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला त्यांना परत एकदा संधी शेवटची भेटेल. पण हे मुलगीनं प्रश्न विचारलाय आणि त्यांनी उत्तर मुलांचं दिलं असेल असं मला वाटतं, लक्षात ठेवायचं.
असं मला वाटतंय. कारण की अजून मुलांचं ग्राउंड आहे सोळा तारखेपर्यंत कारागृहाचं, मुलींचं ग्राउंड ते कधी चौदा ऑगस्टला संपलेलं आहे, बरोबर आहे ना. सो सोळा ऑगस्टला सोळा सप्टेंबरला मुलांसाठी शेवटची संधी असू शकणार आहे, तिथं मुलींची संधी असू शकणार नाही असं मला वाटतं. तर ह्या जो मेसेज आला आहे तिथं आता तिला जावंच लागेल, कारण तिला डिपार्टमेंटने मेसेज केला आहे की तिला सोळा तारखेला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो अशा पद्धतीनं जो महत्त्वाचा विषय आहे शेवटच्या संधीबद्दल तो अजून परफेक्ट नाही आहे. इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे अधिकारी देत आहेत, त्यामुळे त्यांनी जे उडवाउडवीचे उत्तर दिले ते मागच्या वेळी मी सांगितलेलं आहे आणि ह्याच्यावरती निर्णय तुम्ही स्वतः घ्यायचा आहे. मी अजून पण सांगतोय, जे काही जी आर आलेत किंवा जे काही वेळापत्रक आले त्या वेळापत्रकाच्या पहिल्या पेजवरती एक लँडलाईन नंबर आहे, दूरध्वनी क्रमांक, त्याच्यावरती तुम्ही फोन करायचा आहे, त्यांना तुमची सगळी कंडिशन समजून सांगायची आहे आणि जी काही शेवटची संधी आहे त्या शेवटच्या संधीबद्दल तुम्ही विचारायचं आहे आणि मगच तुम्ही जायचं, लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा मला असं वाटतं की मला दुसऱ्या टाईम किंवा विद्यार्थ्यांना पण आपल्या दुसऱ्या टाईम ज्यावेळी फोन केला त्यावेळी त्यांनी सांगितले की नोटिफिकेशन येईल, रिशेड्यूलचं नोटिफिकेशन येऊ शकतं किंवा येईल सांगितले, त्याच्यावरती लक्ष ठेवा आणि मगच तुम्ही ग्राउंडला जावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तीन चार कंडिशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवायचं. रिशेड्यूलबद्दल म्हणजे शेवटची संधीबद्दल जे काही इन्फॉर्मेशन होती ती तुमच्यापर्यंत मी आता सांगितलेली आहे आणि जो मेल आला आहे एका विद्यार्थिनीला, मुलगीला, ते सुद्धा तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय, चालकचं ग्रा ग्राउंडचं जे हे आहे मेरिट होतं लागलेलं होतं आणि टेस्टसाठी जे काही मुलं क्वालिफाय झालेत ड्रायव्हिंग टेस्टसाठी त्यांचंसुद्धा लिस्ट लागलेली होती, खूप दिवस झाला आता. त्यावेळी पण मी सांगितलेलं होतं की वीस तारखेदरम्यान वीस तारखेदरम्यान मुलांचं चालकची टेस्ट आहे ती होऊ शकते. ठीक आहे, आज तारीख तेरा आहे, अजून सात दिवस आहे तुमच्याकडं. मी अगोदर सांगितलेलं होतं, जवळजवळ एक आठवडा झाला आता ह्या गोष्टीला आणि ते होत असलेलं दिसून आलेलं, लक्षात ठेवा. त्यावेळी मला मुलांनी विचारलेलं होतं की एवढा वेळ लागू शकणार नाही किंवा एवढा वेळ का लागणार, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने रिझन आहेत, तुम्ही वाट बघू शकताय. वीस सप्टेंबरच्या दरम्यान आसपास किंवा पुढं दोन दिवस पाठीमागे एक दोन दिवस एक दिवस पाठीमागे तर एक दोन दिवस आला तर आला, नसेल तर एक दिवसच जास्त करून नसेल तर वीस तारखेच्या दरम्यान आणि एक बावीस तारखेदरम्यान पण सुरू होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. सी पी मुंबई पोलीस भरतीतलं चालकचं ड्रायव्हिंग टेस्टची जी स्किल टेस्ट आहे ती होणार आहे दिनांक वीस सप्टेंबरच्या आसपास, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, सो खूप महत्त्वाचा विषय होता की जवळजवळ तीन चार घटक तुमच्यापर्यंत मी मगापासून जे सांगतोय ते पोस्ट झाले असतील असं मला वाटते. यातलं फक्त जे काही शेवटची संधी आहे त्याच्याबद्दल संभ्रमावस्था डिपार्टमेंटचे पण झालेले आहे, आपल्यासारख्या लोकांचे पण झाले आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये सुद्धा हा विषय खूप महत्त्वाचा झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं वैयक्तिक तुम्ही तुमचं जर रिशेड्यूल राहिला असेल किंवा तुमचं जर शेवटची संधी राहिली असेल तर तुम्ही एक लक्षात ठेवायचं, डिपार्टमेंटला फोन करून घ्या. तुमचे जे वेळापत्रक आलेलं होतं त्या वेळापत्रकाच्या वरती पहिल्याच पेजवरती दूरध्वनी क्रमांक पुन्हा असतो, त्याच्यावरती तुम्ही फोन करा आणि डिपार्टमेंटला विचारूनच मग तुम्ही तुमच्या ग्राउंडसाठी जायचं आहे. तरीसुद्धा एक विनंती करतोय की दिनांक आठ सप्टेंबरपासून ते पंधरा सप्टेंबरपर्यंत ज्या मुलांना कारागृहाचं ग्राउंड चुकलेलं होतं, ज्या मुलांचं कारागृहाचं ग्राउंड चुकलेलं होतं त्या मुलांनी मात्र सोळा तारखेला जर गेलं तर तुम्हाला शंभर टक्के घेणार.
तुम्ही सोळा तारखेला तिथं गेलात तर शंभर टक्के तुम्हाला कारागृहाची शेवटची संधी भेटून जाईल, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यासाठी तुम्ही जुनं वेळापत्रक आहे, जे तुमचे हॉल तिकडे जुनं जे चुकलेलं होतं तेच घेऊन जायचं आहे, सोबत आय डीसुद्धा घेऊन जायचं आहे, अशा पद्धतीने जायचं आहे. पण तुम्हाला बाकीचे जे आहे, जसे कॉन्स्टेबलचं आहे, मुलींचं अजूनसुद्धा काही घटकांचं शेवटच्या संधीचा विषय पेंडिंग आहे, त्याच्यावरती नोटिफिकेशन येईल म्हणून सांगितले, पण आता डिपार्टमेंट काय करते त्याच्याकडे लक्ष लक्षात ठेवायचं. आतल्या गोष्टी डिपार्टमेंट सांगत नाही, आपण सुद्धा प्रयत्न करतोय, पण काही गोष्टी आहेत त्याला सो थांबावं लागते, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सो बघूयात काय होतं विषय, पण तुम्ही स्वतः कॉल करत राहा आणि इन्फॉर्मेशन घ्या आणि मगच तिथं जावा. पण कारागृहाच्या मुलांचं सांगतोय बघा, बाकीचं घटक सोडा, पण कारागृहाचं ज्यांचं मुलांचं ग्राउंड चुकलंय आठ सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांना शेवटची संधी सोळा सप्टेंबरला मिळून जाईल. त्यामुळे त्यावेळी तुम्ही जायचं आहे, तुम्ही नोंद घ्यायची आहे. पाच वाजता सकाळी पोहोचला तरीसुद्धा तुम्हाला घेण्यात येईल, लक्षात ठेवा. तरीसुद्धा तुम्ही कॉल वगैरे करा, तुमचा मेल वगैरे पटापट करा, पाच सहा मेल करा, पाच सहा मेल करा आणि मग रिप्लाय येईल त्या पद्धतीने तुम्ही जायचं आहे. ठीक आहे. सो सी पी मुंबई पोलीस भरती कारागृहाचा शेवटची ग्राउंडचे बरोबर अजून तीन दिवस राहिले, चौदा पंधरा सोळा सप्टेंबर. सोळा सप्टेंबरला पूर्ण सी पी मुंबई संपून जाते, याची नोंद घ्यायची आहे. सो याच्या पुढची सुद्धा इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा सुद्धा विषय पेंडिंग आहे, ती सुद्धा इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे व्हिडिओ येईलच, याची नोंद घ्यायची आहे. सो मगापासून इन्फॉर्मेशन दिलेली आवडलीच असेल तर एक विनंती करतोय, पहिला व्हिडिओला लाईक करा, एक एक लाईक करून त्याला शेअर पण करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पंचवीस हजारचा टप्पा आजच संध्याकाळपर्यंत पूर्ण होऊ द्या. तुमच्या आशीर्वाद, तुमची साथ, आपला प्रामाणिकपणा ह्या गोष्टीचे मी भेसळ होऊन मिक्स होऊन ह्या गोष्टी इथंपर्यंत पोहोच झालेल्या आहेत. त्यामुळे एक विनंती करतोय की पंचवीस हजार टप्पा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी, पालक आणि विद्यार्थी असतील त्यांनी प्लीज सपोर्ट करा आणि पंचवीस हजार सबस्क्राईब पूर्ण करण्यासाठी मदत करायची आहे. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहे, तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.